चे महायुतीचे उमेदवार Anup Dhotre, Anup Dhotre हे आपल्यासोबत आहेत, कारण तिथला जो कल आहे, विदर्भातली प्रतिष्ठेची जागा अकोल्यामध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजपाकडून Anup Dhotre तिथले उमेदवार आहेत, ते आमच्यासोबत आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत. मात्र ज्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये मतमोजणी होती आहे तिथल्या मतमोजणी केंद्राबाहेर आमचे प्रतिनिधी तिथं आहेत, उभे आहेत आणि ते प्रत्येक क्षणाक्षणाचा अपडेट आपल्याला पोहोचवत आहेत. त्यामुळे आपण कुठे जाऊ नका, कारण आपल्याला प्रत्येक क्षणाक्षणाची अपडेट पाहायला मिळणार आहे. ही दृश्य आपण Anup Dhotre यांची पाहतोय, अकोल्यातून उमेदवार आहेत. कशा प्रकारे त्यांनी आशीर्वाद घेतला, औक्षण त्यांचं करण्यात आलेलं आहे. त्यांच्या पत्नी त्यांचं औक्षण करताना संजय धोत्रे यांचे पुत्र संजय धोत्रे 10 वर्षापासून अकोल्यामध्ये भाजपाचे खासदार आहेत. यावेळेला Anup Dhotre यांना संधी देण्यात आलेली आहे, भाजपाकडून ते उमेदवार आहेत. कशा प्रकारे त्यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या, सकाळी उठताच त्यांनी देवदर्शनापासून आपली सुरुवात केलेली आहे, घरात पूजा केली.
तर अकोल्यामध्ये Anup Dhotre हे भाजपाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात काँग्रेस पाटील हे काँग्रेसचे अभय पाटील हे उमेदवार आपण पाहू शकतो. Anup Dhotre यांनी पूजा केलेली आहे, हनुमंताचे आशीर्वाद त्यांनी घेतलेले आहेत, त्यांचं औक्षण त्यांच्या घरच्यांनी केलेले, त्यांची प्रतिक्रिया काय आहे आपण पाहूयात.
त्याची सुरुवात अकोल्यातील तपे हनुमान भगवानाचे दर्शन घेऊन, माझ्या आई वडिलांचे दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात केलेली आहे आणि त्यांचे आशीर्वाद मला नक्कीच पावणार आहे एवढा विश्वास आहे. तो दिवस माझा चांगला. मला 3 लाख हे लीड मार्जिन आरामात मिळणार असा मला विश्वास आहे.
तर मतमोजणीपूर्वी Anup Dhotre यांची प्रतिक्रिया आलेली आपण पाहिलेली आहे.
आम्ही की तुम्ही यशस्वी व्हा आणि आम्हाला ऍक्च्युअल मध्ये लोकांचे जे गुड विशेस आहे ते आजपासून नाही, 15-20 दिवसापासून चालू आहे आणि त्या लोकांचा आशीर्वाद, लोकांचं प्रेम त्यांना भरपूर भेटलेला आहे आणि आपल्या कुटुंबातला आशीर्वाद तर त्यांना आहे. आमचं धोत्रे कुटुंब खूप मोठं आहे आणि सगळ्यांनी त्यांना भरपूर आशीर्वाद दिलेला आहे आणि ते यश यश त्यांना मिळणारच आहे हे नक्की आहे.
की तो यशस्वी होणार आहे हा विश्वास यासाठी आहे, या संपूर्ण लोकसभा मतदारसंघातून त्याला प्रचंड प्रेम आणि लोकांच्या ज्या काही भावना होत्या भारतीय जनता प्रती त्या मताच्या रूपाने त्याला मिळालेल्या आहे आणि यशस्वी व्हावा हा आशीर्वाद मी त्याला जाताना दिलेला आहे. आणि मला विश्वास आहे की आज आमच्या भारतीय जनता पार्टीने जो काही प्रयत्न केला, त्याच्यासाठी जे परिश्रम घेतले त्याचं फळ आज आम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
तर अकोल्यामध्ये भाजपाचे उमेदवार Anup Dhotre यांच्या कुटुंबियांची प्रतिक्रिया आपण पाहिली. विजयाचा विश्वास त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केलेला आहे. Anup Dhotre यांच्या विरोधात काँग्रेसचे अभय पाटील आणि आणखीन वंचितचे प्रकाश आंबेडकर अशी तिरंगी लढत बघायला मिळणार आहे. अकोल्यामध्ये मतमोजणीपूर्वीचे दृश्य आहे. मतमोजणीपूर्वी अकोल्याचे भाजपाचे उमेदवार यांनी पूजा केलेली आहे हनुमंताची, त्यानंतर त्यांच्या घरच्यांनी त्यांचं औक्षण केलेलं आहे. त्यांच्यासोबत शुभेच्छा या कायमच असतील असाही त्यांनी विश्वास व्यक्त केला.